लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा एप्रिलच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता कलाने खऱ्यांच्या घरी येऊन सगळ्यांना सांगितलेलं असतं की नैनाताई प्रेग्नंट आहे की नाही हे रिपोर्ट चांदेकरांना हवे आहेत. मग मात्र नैना हादरते, कारण नैना खोटं बोललेली असते. नैना प्रेग्नंट वगैरे काहीच नसते. तिने हा सगळा ड्रामा लग्न जमवण्यासाठी केलेला असतो आणि त्यासाठी सौरवला आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं. त्यामुळे नैना घाबरते आणि हे रिपोर्ट बिपोर्ट मी नाही काही करणार, तू त्यांना सांगायला हवं होतंस ना की काय बोलताय तुम्ही, नैना खरं बोलते आणि हे रिपोर्टचं काय भानगड आहे असं तू त्यांना सांगायला पाहिजे होतंस, पण तू तू मात्र त्यांच्याच बाजूने बोललीस असं म्हणत आता चिडलेली नैना मात्र कलाला सांगत असते की मी रिपोर्ट करणार नाही. कला तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आबा आता इकडे रोहिणीला भेटायला येतात. रोहिणीला भेटायला आल्यावरती आबा म्हणतात, हे बघ. आबा रोहिणीला भेटायला तिच्या रूममध्ये येतात. रोहिणी म्हणते, आबा अहो तुम्ही येण्याचे कष्ट कशाला घेतलेत, तुमचे गुडघे दुखतात ना, मी आले असते खाली. आबा म्हणतात, रोहिणी तो प्रश्नच नाहीये, मला तुझ्याशी जे बोलायचं आहे ते मला बोलायचंच आहे. मी काही इथे हवा पाण्याच्या गोष्टी करायला आलेलो नाहीये, तुला माहिती आहे मी कोणत्या विषयावर बोलायला आलोय. यावरती रोहिणी म्हणते, आबा अहो असं काय करताय. यावरती आबा म्हणतात, मी नेहमीच तुम्हाला चांदेकरांचा दर्जा दिला, पण आज राहुलने जे केलंय ना त्यामुळे चांदेकरांची इज्जत धुळीला मिळालेली आहे. यावरती रोहिणी म्हणते, पण आबा यामुळे काय फरक पडतोय, घरातल्या दुसऱ्या मुलांनी पण याआधी चूक केलेलीच आहे ना. आबा म्हणतात, हे बघ रोहिणी, तू मात्र हे मला सांगू नकोस, आज न राहुलला इथे राहण्याचा हक्क नाही, पण फक्त आणि फक्त तू या घराची मुलगी आहेस ना म्हणून मी राहुलला इथे ठेवतोय, नाहीतर राहुलला या घरात हक्क राहण्याचा हक्क त्याने कधीच गमावलेला आहे. तुला कळतंय या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये चांदेकरांची किती मोठी बदनामी झाली. राहुलला जर वेळेतच तू चांगले संस्कार दिले असतेस ना तर हे सगळं घडलं नसतं. जे घडायला नको ते घडलेलं आहे आणि त्यासाठी मी खूप मोठा निर्णय घेतलाय. यावरती रोहिणी म्हणते, निर्णय? आबा कोणता निर्णय? आबा सांगतात, जी पेढी जी पेढी आत्तापर्यंत राहुल सांभाळत होता ती पेढी अद्वैत सांभाळेल आणि यापुढे राहुलला पेढीवरचा कोणताही अधिकार राहणार नाही. इतकंच नाही तर यापुढे अद्वैतच्या सहीशिवाय तो पेढीवरचे कोणतेही निर्णय पण घेऊ शकणार नाही. यावरती सरोज म्हणते, आबा हे मात्र आता अति झालं हा, म्हणजे तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय. चुका सगळ्यांकडून होतात, अद्वैतने पण चुका केल्यात, अद्वैतने पण तुमचं मन दुखवलेलं आहे. म्हणजे त्याने तुम्ही किती वेळा सांगितलं की कलाला बायको म्हणून स्वीकार कर, त्याने अजूनही बायको म्हणून स्वीकार नाही केला, ती स्टोअर रूम मध्ये राहते. मग मला तुम्ही एक गोष्ट सांगा, या सगळ्यामध्ये अद्वैतला काय तुम्ही शिक्षा दिलीत? अद्वैतला शिक्षा द्यायला नको का, फक्त माझ्या राहुलला शिक्षा का? यावरती आबा म्हणतात, अगं तू मला अद्वैतला शिक्षा द्यायला सांगतेस, अगं हे लग्नाच्या मनाविरुद्ध झालंय, चांदेकरांची इब्रत राखण्यासाठी आयत्या वेळेला मी बोललो म्हणून तो लग्नासाठी उभा राहिला. हा कला चांगली मुलगी आहे, मला माहिती आहे ती त्यासाठी योग्य आहे, पण तरीसुद्धा त्याच्या मनाचा विचार करायला नको आपण, कारण आयत्या वेळेला असं कोणत्याही मुलीसोबत तू लग्न कर हे सांगितल्यावरती तो कसा सुखाने संसार करेल ग. फक्त चांदेकरांची अब्रू वाचवण्यासाठी त्याने हे सगळं केलंय असं म्हणत आता आबा सरोजची उभी आडवी चांगलीच खरडपट्टी काढत असतात आणि तिला चांगलं सुनावत असतात आणि राहुलकडून सगळे अधिकार काढून घेतात. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, हे बघा तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये ना, तुम्ही सगळेजण दरवेळेला मला चुकीचंच समजताय ना, आता मला जगायचंच नाहीये. या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, माझ्या बाळावरती संशय घेताय आणि ही कला ही कला सासरची बाजू घेऊन इकडे मला मला बोलायला आली. त्यावर ती कला म्हणते, अगं नैनाताई तू इतका आकांतांडव का करतेस, आपली बाजू खऱ्याची आहे ना, सत्याची बाजू आहे ना, मग आपण का घाबरायचं, कर नाही तर डर कशाला, अगं होऊ दे त्यांची खात्री, करूया आपण रिपोर्ट. पण नैना खोटारडी असते, नैनाला माहिती असतं की आपण खोटं बोलतोय, मग रिपोर्ट करून अडकण्यापेक्षा हे नाटक करणं सोपं. मग ती तिथला एक चाकू घेते आणि ठीक आहे तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये ना, तर मी स्वतःला संपवून घेते, मी स्वतःला आत्ताच्या आत्ता संपवते, म्हणजे हा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होईल, म्हणजे कुणाला काही बोलायला चान्सच नको असं म्हणत इकडे आता चिडलेली नैना चाकू घेते आणि आपल्याच हातावरती वार करण्यासाठी लागते. त्यावरती कला तिला थांबवते, नैनाताई हा प्रकार करून काही होणार नाहीये, हे बघ सामंजस्याने गोष्टी सोडवायच्या असतील तर आपल्याला आपल्याला हे सगळं करावं लागेल. नैना म्हणते मी बिलकुल करणार नाही, तू जाऊन सांग चांदेकरांना हे काय फालतूगिरी आहे आणि आपण त्यांना रिपोर्ट दिले ना, काल तू सीसीटीव्ही फुटेज दाखवलेस ना. यावरती आता मात्र तिच्याकडून चाकू काढून घेत कला सांगते, अगं आपण सीसीटीव्ही फुटेज दिले पण त्यांना रिपोर्ट हवेत ना, हे चुकीचं आहे, मला कळतंय तुझ्यासाठी किती हे चुकीचं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला हे करावंच लागेल आणि हे बघ आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन हे रिपोर्ट आणावेच लागतील. म्हणजे नैनाने इतका ड्रामा करून पण फुकट जातो. कलाला रिपोर्ट आणल्याशिवाय ती आता चांदेकरांच्या समोर जाणार नाही असं तिला सांगते आणि काळजी करू नकोस, रिपोर्ट आले की सगळं ठीक होईल ना नैनाताई, तू कशाला इतका हे करतेस असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, आबा तुम्ही चुकताय, राहुलकडून सगळे अधिकार काढून तुम्ही आम्हाला बेदखल करताय. आबा म्हणतात, हे बघ विश्वास कमवावा लागतो, मी कधीच तुला आणि राहुलला परकं मानलं नाही, पण आज तुम्ही जे केलं ना त्यामुळे राहुलला इतकी शिक्षा मिळायलाच पाहिजे असं म्हणत आबांनी राहुलला सगळ्या प्रॉपर्टीतून बेदखल करत त्याच्याकडून सगळे अधिकार काढून घेतल्यावरती रोहिणीचा तिळपापड होतो आणि ती विचार करते, मूर्ख राहुल, म्हणजे जरा तरी मला विश्वासात घ्यायचं जे काही करत होतो तेव्हा उगाचच ह्या नैनाच्या नात्यात अडकला आणि हे सगळं करून बसला. मूर्खपणाचा कळस केला आणि कळस, चांदेकरांची प्रॉपर्टी गेली, सरदेसाईंची प्रॉपर्टी हातातून गेली असं म्हणत चिडलेली रोहिणी हातामधला फ्लॉवर पॉट घेऊन जमिनीवरती फोडून टाकते तोपर्यंत आता रोहिणीचा राग शांत होतो. मग ती पुन्हा खाली येते आणि सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. आता कला तिकडे येते आणि म्हणते, अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, बोल की. आता मात्र कला सगळ्यांच्या समोर सांगते, तू मला जे प्रेग्नन्सी रिपोर्ट आणायला सांगितले होतेस ते रिपोर्टबद्दल मी नैनाताईसोबत बोललेले आहे. उद्या मला नैनाताईसोबत हॉस्पिटलमध्ये जाऊन ते प्रेग्नन्सी रिपोर्ट घेऊन यायचे आहेत. आता हा सगळा विषय आबांच्या समोर निघतो. आता रोहिणी गडबडते, काय कलाला गरज होती आबांच्या समोर विषय काढायची? आबांना जे माहीत नव्हतं तेच बरं होतं ना. अद्वैत कलाकडे पाहतो आणि मग आबांकडे पाहतो. आबा म्हणतात, काय आहे सुनबाई, रिपोर्टचं हे नाटक कुणी काढलं? अद्वैत, तुला रिपोर्ट हवेत का? आता मला कळलंच पाहिजे हे रिपोर्टचं नाटक काय आहे ते. आबांनी हा प्रश्न टाकल्यावरती अद्वैत निरुत्तर होतो. त्यावेळेला आबा म्हणतात, कुणाला रिपोर्ट पाहिजेत? स्वतःच्या तोंडांनी स्पष्टपणे बोला, कुणाला रिपोर्ट पाहिजेत ते मला सांगा. असं म्हणत मग मात्र आबा आता चिडूनच उठतात. त्यावरती सरोज म्हणते, बरोबर आहे, म्हणजे हिला ना हिला कुठे काय बोलायचं हे बरोबर समजतं. आता हा विषय इथे काढायची गरज काय होती? आबा म्हणतात, तो मुद्दा आहे का? तो मुद्दा आहे का विषय काढायचा की नाही? रिपोर्ट कुणाला हवे आहेत? यावरती आता आबांना कळतं की सरोजला रिपोर्ट हवे आहेत. आबा म्हणतात, एका स्त्रीचा, एका आईचा, एका बाईचा अपमान एका स्त्रीकडून होतो ना, यासारखी यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाहीये. तुम्हाला रिपोर्ट हवेत म्हणजे प्रेग्नन्सीबद्दल एक मुलगी खोटं बोलू शकते? एक तर तिच्यावरती हे असं संकट आलंय, आपणच चुकलोय, ह्यात चुकी कोणाची असेल तर ती राहुलची चुकी आहे. मग राहुलला जाब विचारायच्या ऐवजी त्या मुलीकडे रिपोर्ट मागायचे? इतक्या खालच्या पातळीला आपण जायचं? सरोज, तुझ्याकडून मला ही बिलकुल अपेक्षा नव्हती. असं म्हणत आबा सरोजवरती खूप चिडतात, खूप चिडतात. ते इतके चिडतात की जेवणाच्या ताटावरून भर तिकडून उठतात आणि त्यावेळेला सरोज म्हणते, आबा तुम्ही जेवा ना. यावरती आबा म्हणतात, हे सगळे प्रकार आहे ना, हेच बघून माझं मन पूर्णपणे भरलेलं आहे, यामध्ये मला आता परत पोट भरायची काही गरज नाहीये, जेवा तुम्ही. असं म्हणत आबा चिडतात आणि म्हणतात, या घराच्या मुलाने चूक केली आणि आपण जाब विचारायला कोणाला जातोय? तर लोकाच्या पोरीला, जिच्यावरती अन्याय झालाय तिला विचारायला जातोय का? असं म्हणत चिडलेले आबा तिकडे आता उठतात आणि न जेवता तडक निघून जातात. आता या सगळ्याचा दोष सुद्धा सरोज द्यायला लागते, ती म्हणजे कलाला, की आबा जेवले नाही तर तू विषय काढलास म्हणून, पण हिने रिपोर्ट मागितले त्याचं न सोयर न सुतक. तोपर्यंत इकडे आता घाबरलेली नैना सौरवला भेटते आणि सौरू सौरू प्लीज प्लीज मला अजून एक तुझा फेवर पाहिजे आहे. सौरव म्हणतो, बोल काय हवं आहे? यावरती मग मात्र नैना म्हणते, चांदेकरांना रिपोर्ट हवे आहेत, सौरू प्लीज प्लीज सौरव माझ्यासाठी एवढं करशील का? सौरव म्हणतो नैना वेडी आहेस का तू? अगं माझं प्रोफेशन पणाला लागेल, तुला कळतंय का? एकतर साखरपुड्याला तू प्रेग्नंट आहेस हे मी खोटं बोललो इथपर्यंत ठीक आहे, मी आत्तापर्यंत कधीच खोटं बोललो नाही, माझ्या प्रोफेशनसोबत मी नेहमी प्रामाणिक होतो आणि आत्ता तू मला रिपोर्ट आणायला सांगतेस, हे माझ्या एथिक्समध्ये बसत नाही आहे. आणि एथिक्स तर सोड, पण मी हे तुला रिपोर्ट दिले ना तर माझं करिअर पण धोक्यात येईल, मी तुझ्या बाबतीत ही रिस्क घेऊ शकत नाही. यावरती नैना म्हणते असं काय करतो सौरव, अरे मी रिपोर्ट जर दिले नाही ना तर या सगळ्यामध्ये मी अडकेन, चांदेकरांना रिपोर्ट हवेत, मी कुठून आणू रिपोर्ट? तूच सांगितलंस ना साखरपुड्याला की मी प्रेग्नंट आहे, मग तूच रिपोर्ट दे. सौरव म्हणतो हे बघ एकदा मी चूक केली, आता पुन्हा तुला रिपोर्ट देऊन मी चूक करणार नाही. निदान सौरवला आता तरी अक्कल आलेली असते. पण नैना म्हणते सौरू सौरव आपल्याला लग्न करायचं की नाही, सौरव आपल्याला हे करायचं की नाही, असं म्हणत ती सौरवला घोळात घेण्याचा प्रयत्न करत असते. पण सौरव आपल्या एथिक्सच्या विरुद्ध जाणार नाही असं तिला दटावत सांगतो. पण नैनाचं पालुपत चालूच असतं, प्लीज सौरव प्लीज. सौरव आता विचारातच पडतो की काय करावं, या मुलीला खोटे रिपोर्ट द्यावे. सौरव विचार करत असतो तोपर्यंत इकडे आता लगेच सरोज म्हणते तुझ्यामुळे कला, तुझ्यामुळे आबा न जेवता गेले. यावरती कला म्हणते आबा न जेवण्याचा किंवा मला त्यांना दुखवण्याचा कोणताही हेतू नव्हता सरोज मॅडम, पण पण या सगळ्यामध्ये जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे आणि मी उद्या नैनाताईला रिपोर्ट आणण्यासाठी जाणार आहे आणि त्यामध्ये जे सत्य येईल ते सगळ्यांच्या समोर येईल आणि जर रिपोर्टमध्ये पॉझिटिव्ह आलं तर मात्र राहुलला नैनाताईसोबत लग्न करण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. मला एकदा कळलं की हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, मग राहुल आहे, मी आहे आणि नैनाताई आहे, मी कुणाकुणाला सोडणार नाही असं म्हणत ती राहुलला धमकीच देते एक जवळजवळ आणि सांगते आबांच्या जेवणाची जबाबदारी माझी, काहीही झालं तरी मी आबांना न जेवता झोपूच देणार नाही असं म्हणत कला आता इकडे राहुलला धमकी देऊन आबांना जेवणासाठी तयार करायला जाते. तोपर्यंत नंतर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत बाहेर पडतो. त्यावेळेला कला म्हणते थांब अद्वैत, तुला माझ्यासोबत यावं लागेल. अद्वैत म्हणतो तुझ्यासोबत? नाही नाही, मला पेढीवरती जायचं आहे. यावरती कला म्हणते एक मिनिट तर माझं म्हणणं ऐक, म्हणजे खरं तर मला जायचं आहे ते म्हणजे इकडे नैनाताईचे रिपोर्ट आणायला आणि त्यानंतर तू सोबत असशील तर बरं, उद्या तुम्हीच लोक म्हणाल की खोटे रिपोर्ट आणलेत, त्यासाठी तू येणं आवश्यक आहे. यावरती अद्वैत विचार करतो ही बोलते ते बरोबर आहे, म्हणजे ह्या आगावचं म्हणणं अगदीच काही चुकीचं नाहीये. रिपोर्ट आणण्यासाठी मी गेलो तर निदान घरच्यांना विश्वास तरी बसेल की मी या सगळ्यामध्ये होतो म्हणजे रिपोर्ट खरे आहेत, पण जाऊ की नको? यावरती कला विचार सांगत असते हे बघ तू आलास तर बरोबर होईल, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये तू सोबत असणं गरजेचं आहे, म्हणजे परत रिपोर्टची सत्यता पडताळायची गरज नाही. त्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो ठीक आहे मी येतो तुझ्यासोबत रिपोर्ट काढण्यासाठी. अद्वैत तयार झाल्यावरती मग मात्र राहुल उठतो आणि ब्रो थांब, मी पण तुझ्यासोबत रिपोर्टसाठी येणार. यावरती आता कला म्हणते तू?
यावरती आता राहुल सांगतो, हो, कारण तुमच्या दोघी बहिणीवरती माझा बिलकुल विश्वास नाहीये. तुम्ही दोघी जणी खोटे रिपोर्ट आणलेत तर आणि मला अडकवलं तर त्यासाठी मला तिकडे यावंच लागेल. काहीही झालं तरी मी तिकडे येणार म्हणजे येणारच. यावरती अद्वैत ऐकून घेतो, बराच वेळ ऐकून घेतो. त्यानंतर तो राहुल समोर येतो आणि चक्क राहुलच्या अंगावरती हात उगारत म्हणतो, खबरदार, कलाबद्दल एक शब्द बोलला असते, मला कलावरती विश्वास आहे. नैनाच्या प्रेग्नन्सीबद्दल कला कधी कधी खोटं बोलणार नाही. खबरदार हे केलंस तर. यापुढे नैनाच्याबद्दल कलावती अविश्वास दाखवायची गरज नाही. चूक केलेस ना, निस्तरायला तयार हो. तुला यायचं असेल तर ये, पण कलावरती घाणेरडे आरोप सहन केले जाणार नाहीत. असं म्हणत अद्वैतने चांगलीच कलाची बाजू घेत राहुलची खरडपट्टी काढत सगळ्यांच्या समोर नवरा असल्याचं सिद्ध केलेलं असतं. आणि आता कला, राहुल, अद्वैत हे नैनाला घ्यायला खऱ्यांच्या घरी जातात आणि तिकडून ते रिपोर्ट आणण्यासाठी जाणार असतात. तोपर्यंत कला घरी येते आणि नैनाताई चल, आपल्याला रिपोर्ट काढायला जायचं आहे. नैना म्हणते, एकटीच आहेस ना तू? यावरती कला म्हणते, नाही, तुला आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत यावं लागेल, कारण अद्वैत आणि राहुल हे दोघं जण बाहेर उभे आहेत, चल लवकर. असं म्हटल्यावरती आता नैना हादरते, कारण या सगळ्यामध्ये हे दोघं समोर आहेत म्हटल्यावरती आता आपलं काही खरं नाही. ती म्हणते, ते दोघं आहेत. यावरती कला म्हणते, चल. आता मात्र इकडे रोहिणी येते आणि आता संगीताच्या हातात पैसे देते. ठेवा ठेवा, तुम्हाला उपयोगाला येतील. संगीता नको नको म्हणत असते, पण रोहिणी तिच्या हातामध्ये पैसे दाबते. संगीता ते पैसे पुन्हा तिच्या हातात देते. रोहिणी तिला वेगळाच प्लॅन सांगत असते. तोपर्यंत अद्वैत, कला, राहुल हे तिघंजण हॉस्पिटलला निघतात. आता मात्र नैना मागे बसलेली असते आणि अद्वैत पुढे, पण तो आता मिररमधून नैनाकडे पाहत असतो. नैनाची नाटकं किती खोटारडी, हिच्या कसं प्रेमात पडलो, एक बहीण अशी तर एक बहीण तशी, असं दोघींशी कम्पेअर करतो. नैनाच्या उपर कलाच्या आता अद्वैत कसा प्रेमात पडणार, हे सगळं प्रकरण कसं निस्तरणार पाहणं फारच रंजक ठरणार.